नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला पितृपक्षाची कथा सांगणार आहे. कथा खूप छान आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पितृपक्ष हा भाद्रपद पौर्णिमेपासून आश्विन कृष्ण पक्षाच्या अमावस्यापर्यंतचा काळात साजरा केला जातो. हा काळ विशेषतः पितरांची आत्माशांती आणि त्यांच्यावरील श्रद्धा अर्पण करण्यासाठी निश्चित केलेला आहे. श्राद्धाची सुरुवात महाभारत युगाशी जोडलेली आहे. महाभारताच्या अनुशासन पर्वात भीष्म पितामहांनी युधिष्ठिराला सांगितले की श्राद्ध कर्मामुळे धर्म, यश आणि पुत्रप्राप्तीच्या मार्गाची दारे उघडतात. पितृपक्षादरम्यान केलेले श्राद्ध आणि तर्पणामुळे पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांच्यावर श्रद्धा व्यक्त केली जाते. इतिहासाच्या संदर्भात या परंपरेची सुरुवात कधी आणि कशी झाली याचे स्पष्ट वर्णन उपलब्ध नाही. तथापि हे निश्चित आहे की या परंपरेचा आधार वेळ वेदकाळापासून आहे, ज्यामध्ये पितरांच्या आत्म्याला शांती देणे आणि त्यांच्यावरील आदर व्यक्त करणे समाविष्ट आहे. भीष्म पितामहा महाभारतातील अनुशासन पर्वात सांगतात की फार पूर्वी परमपिता ब्रह्मा यांच्यापासून एक अत्यंत प्रतापी महर्षी अत्रि उत्पन्न झाले. त्यांच्या वंशात भगवान दत्तात्रेयचा जन्म झाला. दत्तात्रेयचा पुत्र निमी आणि निमीचे पुत्र श्रीमान होते. श्रीमान हे अत्यंत तपस्वी होते. त्यांनी अनेक वर्ष कठोर तपस्या केली आणि त्यानंतर प्राण त्यागले. यामुळे निमी खूप दुःखी झाले आणि त्यांनी धर्मानुसार आपल्या पुत्रांच्या सर्व क्रियाक्रमांची पूर्तता केली. पितृपक्षाच्या त चतुर्दशी तिथीला म्हणजेच चौदाशा दिवशी निमीने श्राद्धासाठी आवश्यक सर्व सामग्री गोळा केली आणि सकाळी लवकर उठले. त्यांनी आपल्या पुत्राच्या आवडती फळे आणि अन्न देखील गोळा केले. अमावस्या दिवशी निमीने सात ब्राह्मणांना बोलून त्यांना दक्षिणा दक्षिण दिशेला एका आसनावर बसविले आणि आपल्या पुत्राच्या नावाने पिंडदान केले आणि भोजन केले. हे सर्व संपल्यावर महर्षी निमींना तीव्र पश्चाताप झाला. त्यांनी विचार केला की वेदामध्ये श्राद्ध पुत्रासाठीच दिले जाते, परंतु त्यांनी कोणालाही विचारले विचारल्याशिवाय आपल्या पुत्राचे श्राद्ध केले. यामुळे काही वाईट परिणाम होणार का याची चिंता त्यांना लागली. महर्षी निमींनी आपल्या तपोबलाने म पूर्वज महर्षी अत्रीचं ध्यान केला. थोड्याच वेळात अत्री प्रगट झाले आणि निमीच्या मनातील चिंतेचे समाधान दिले. अत्री म्हणाले, पुत्रा, तू आपल्या पुत्रासाठी केलेले श्राद्धच परिणाम कधीही वाईट होणार नाही.
श्राद्धाचे नियम ब्रह्मा यांनीच तयार केले आहेत आणि तू त्याच्या नियमानुसार श्राद्ध केले आहेस. नियमाप्रमाणे श्राद्ध करताना सकाळी लवकर उठून नित्य नियम करून नदीमधून पाणी घेऊन येताना भगवान वरुण, अग्नी आणि सोम यांचे स्मरण करावे. परमपिता ब्रह्मा यांनी काही देवतांचे निर्माण केले आहे, ज्यांना पितर किंवा उष्पन असेही संबोधले जाते. श्राद्धामध्ये यांना खूप महत्त्व दिलं जातं. जो श्रद्धेने पितरांची पूजा करतो त्याच्या पूर्वजांना नरकातून मुक्ती मिळते. महर्षी निमी यांना महर्षी अत्री यांनी श्राद्धाच्या विधीचे विस्तारपूर्वक विवेचन केले आणि त्यानंतर परत आपल्या लोकाकडे परतले. त्यामुळे महर्षी निमी यांनी सर्वप्रथम श्राद्ध करण्याची पद्धत सुरू केली आणि हळूहळू सर्व ऋषींनी आपल्या पूर्वजांसाठी श्राद्ध करण्यास प्रारंभ केला. यामुळे एक परंपरा बनली, ज्यात ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या चार वर्णाचे लोक देखील देवता आणि पितरांना अन्न अर्पण करू लागले. असं म्हटलं जातं की रात्री सर्वप्रथम अन्न अग्निदेवतेला अर्पित केलं जातं. पितामहा भीष्म याबद्दल सांगतात की एकदा पितृपक्षामध्ये खूप अन्न देवता आणि पितरांना पिता वितरित करण्यात आले की इतके अन्न पचू शकले नाहीत आणि या समस्यातून बाहेर पडण्यासाठी सर्व देवता आणि पितृ दुःखाने ब्रह्माजीच्या सभेत गेले. तिथे अग्निदेवता देखील उपस्थित होते. देवता आणि पितरांची समस्या ऐकून अग्निदेवता म्हणाले, हे देवता आणि पितरांनो, आजपासून आपण एकत्र भोजन करू आणि सर्वप्रथम भाग अग्निदेवतेला अर्पित करावा लागेल. अग्निदेवते देवतेच्या या वचनाने सर्व आनंदित झाले आणि त्यानंतरपासून श्राद्धाचा पहिला भाग अग्निदेवतेला अर्पित केला जातो. पितामहा भीष्म श्राद्धाच्या दिवसाचा महत्त्व दर्शवताना सांगतात की कृष्ण पक्षाच्या प्रतिपदेला पितरांची पूजा करण्यास सुंदर करणाऱ्यास सुंदर पत्नी मिळते. दुसऱ्या दिवशी श्राद्ध केल्याने घरात कन्यारत्न जन्म घेण्याची शक्यता असते. तिसऱ्या दिवशी श्राद्ध केल्याने घोडे मिळतात. चौथ्या दिवशी श्राद्ध केल्याने छोटे मोठे पशु घरात येतात. पाचव्या दिवशी श्राद्ध केल्याने पुत्राची प्राप्ती होते. सहाव्या दिवशी श्राद्ध केल्याने व्यक्तीच्या सौंदर्यात वाढ होते. सातव्या दिवशी श्राद्ध केल्याने शेती उत्तम होते. आठव्या दिवशी श्राद्ध केल्याने व्यापारात लाभ मिळतो. नवव्या दिवशी घरात घोडा असेल तर त्यांचे आरोग्य उत्तम राहते आणि दहाव्या दिवशी श्राद्ध केल्याने घरात पाळलेल्या गायींना सुख मिळते. एकादश दिवशी श्राद्ध केल्याने भांडी आणि कपड्याचा लाभ होतो. बाराव्या दिवशी श्राद्ध केल्याने घरात सोने, चांदी आणि धनाचा मोठा लाभ होतो. तेराव्या दिवशी श्राद्ध समाजा केल्याने समाजात मान सन्मान मिळतो. चौदाव्या दिवशी श्राद्ध केल्याने घरात अकाल मृत्यूचं संकट उभा राहू शकत नाही.
त्या दिवशी श्राद्ध न करता अमावस्या दिवशी श्राद्ध केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. या प्रकारे पितृपक्ष आणि त्यांच्या दिवसांची माहिती पूर्ण झाली आहे. श्रा श्राद्धाच अन्न किंवा प्रसादाला प्रथम कावळ्यांना देण्याची एक मान्यता आहे. साधारणपणे घराच्या छतावर जेव्हा कावळा येतो तेव्हा त्याला हाकलले जाते, कारण कावळ्याने छतावर येऊन ओरडणे अशुभ मानले जाते. पण पितृपक्षात लोक कावळ्याची आतुरतेने वाट बघतात आणि त्याला खाऊ घालतात. श्राद्धाच्या वेळी ब्राह्मण आणि पितरांना भोजन देण्याबरोबरच कावळ्याचाही एक भाग भागही बाहेर काढला जातो. असे म्हटले जाते की कावळ्यांना भोजन दिल्यास श्राद्धविधी पूर्ण होतो आणि पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. पौराणिक मान्यतेनुसार पितृपक्षात पितर कावळ्यांच्या रूपात पृथ्वीवर येतात. पितृपक्षातील कावळ्यांशी संबंधित एक कथा आहे. पौराणिक कथेनुसार इंद्राचा मुलगा जयंत हा कावळ्याचे रूप धारण करणारा पहिला होता. ही कथा त्रेतायुगाशी संबंधित आहे. जेव्हा भगवान श्रीराम पृथ्वीवर अवतरले होते त्यावेळी जयंतने कावळ्याचे रूप धारण करून माता सीतेच्या पायाला चोच मारली. तेव्हा भगवान श्रीरामाने जयंतच्या डोक्यावर डोळ्यावर बाण मारला. जेव्हा त्याने आपल्या कृत्याबद्दल क्षमा मागितली तेव्हा रामाने त्याला वरदान दिले की पूर्वजांना अर्पण केलेले अन्न त्याला मिळेल. तेव्हापासून श्राद्धाच्या वेळी कावळ्यांना भोजन देण्याची परंपरा सुरू झाली. यामुळेच पितृपक्षात श्राद्ध करताना कावळ्यांना प्रथम भोजन दिले जाते. या वरदानाने कावळा आनंदित झाला आणि तो उडून गेला. म्हणूनच श्रीरामाच्या आशीर्वादामुळे श्राद्धाच्या अन्नाला कावळ्यांना देणे महत्त्वाचे मानले जाते, अन्यथा श्राद्धकार्य अपूर्ण मानले जाते. पितरांना तर्पण अर्पण करण्यासाठी कोणती वेळ उत्तम आहे? पितरांना कोणत्या वेळी नैवेद्य दाखवावा हे जाणून घेणेही खूप महत्त्वाचे आहे. यावेळी सूर्याला जल अर्पण केल्याने आणि तर्पण केल्याने हे श्राद्ध विधी पितरापर्यंत पोहोचते असे मानतात. यासाठी तीन कालखंड वापरले जातात. त्याला कुतुब काल, रोहिणी काल आणि अपराहन काल म्हणतात. कुतुब काळाची वेळ अकरा छत्तीस ते बारा पंचवीस पर्यंत आहे. रोहिणी काळाची वेळ रोहिणी काळाची वेळ बारा पंचवीस ते एक चौदापर्यंत आहे आणि दुपारी एक चौदा ते तीन एक्केचाळीसपर्यंत वेळ आहे. शास्त्रानुसार सकाळ संध्याकाळ देवतांची पूजा केली जाते. दुपारी बारा वाजता पितरांचे श्राद्ध केले जाते. सूर्याला अग्नीचे उगमस्थानही मानले गेले आहे. यज्ञ देवतांना अन्न देण्यासाठी केले जातात. ज्योतिषांच्या मते पितरांची पूजा करण्यासाठी आणि श्राद्धविधी करण्यासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. यावेळी दाखवलेले नैवेद्य पितर स्वीकारतात. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.